चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथे अपहरण केलेल्या सात वर्षीय चिमुकल्यावर अनैसर्गिक कृत्य केल्यानंतर संशयित आरोपीने गळा दाबून खून केला. या घटनेतील संशयित आरोपीस पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तात्काळ अटक केली असून त्याच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत अपहरण तसेच खुनाचा गुन्हा वडनेर भैरव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपीस न्यायालयाने बावीस तारखेपर्यंत चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दिली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ समस्त वडनेर भैरव येथील नागरिकांनी रविवारी कडकडीत बंद ठेवत मोर्चा काढला होता.
गावाच्या बाजूला नेऊन त्याची निघरून अशी हत्या केली, जी कधीही या गावाने परिसराने न पाहिलेली घटना. एक सात आठ वर्षाचा चिमुकलं, त्याचा कधी कोणाशी न येणारा संबंध, न वाईट बोलणं, अशा चिमुकल्याची आपल्या वडनेर निघरून अशी हत्या केली. त्याच्याबद्दल जितका निषेध केला तितका थोडाच निषेध होईल, कारण ही घटना माफी करण्यासारखी ही घटना नाही. तर अशा नराधमाला आमच्या वडनेरकरांच्या ज्या दुःख झालंय आणि ज्या संवेदना आहे, तर त्याला फाशीची सजा झाली पाहिजे. अशी सर्व लहान असेल, थोर असेल, पुरुष असेल, महिला असेल, ह्या प्रत्येकाची भावना म्हणजे की त्याला कडीत कडी सजा.
कोकण टेंभी येथील किशोर बाळा मोकणे या संशयिताने त्याचे अपहरण केले होते. या घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील संशयित आरोपी दिसत होता. त्याचा पोलीस तपास करत होते. मात्र दोन दिवसापासून तो बेपत्ता होता. शनिवार दिनांक सतरा रोजी संशयित आरोपी किशोर मोकणे याला कोकण टेंभी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने चिमुकल्याला मारून टाकल्याची माहिती पोलिसांना दिली. यामुळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता सात वर्षीय चिमुकला नग्नावस्थेत झाडाझुडपात पडलेला आढळून आला. पोलिसांनी चिमुकल्याचा मृतदेह झाकून रुग्णवाहिकेतून उत्तरीय तपासणीसाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवला. या आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहितेनुसार पोक्सो कायद्याअंतर्गत तसेच अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास वडनेर भैरव पोलीस करीत आहेत. संजय जाधव, मी नाशिककर न्यूज, चांदवड.